Music Studio.
परीक्षा ताणतणावासाठी नव्हे तर आनंद व यशोत्सवासाठीच आहे, असे प्रतिपादन धनाजी नाना महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एस व्ही जाधव यांनी केले. जीवन एक प्रवास असून या दरम्यान प्रत्येकाला अनेक प्रसंगांना सामोरे जावे लागते. मानवी जीवन म्हणजे एक प्रकारची परीक्षाच असून प्रत्येकच परीक्षेत अपेक्षित यश मिळेल असे सांगता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या ताणतणावाचे कारण न करता आनंद व यशोत्सवाचे साधन बनवावे, असे आवाहन उपप्राचार्य डॉक्टर एस व्ही जाधव यांनी केले. ते परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. याप्रसंगी उपप्राचार्या व हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर कल्पना पाटील, राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे निरसन करून घेतले. प्रास्ताविक डॉक्टर कल्पना पाटील यांनी केले. कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी आयुष्यात विद्यार्थी दशा एकदाच प्राप्त होत असून यात उच्चतम यश संपादन करून यशाची गोडी आयुष्यभर चाखत राहावी, यासाठी कठोर मेहनत, अचूक मार्गदर्शन, नियोजन व तंतोतंत अंमलबजावणी या चतुरसूत्रीचा अवलंब करून स्वतःचे, परिवाराचे व महाविद्यालयाचे नाव विद्यापीठ परीक्षेमध्ये उज्ज्वल करावे, असे आवाहन केले. आभार पौर्णिमा कोळी या विद्यार्थिनीने मानले. यशस्वीतेसाठी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
मला तुमच्याकडे एवढी जरी चिटुरी असेल ना तर स्थिरता मिळू शकत नाही. समजा तुमच्या बाबा एक चॅप्टर तुमचा राहिला आणि पाच चॅप्टर तुम्ही केलेले आहे, एक चॅप्टर तुमचा राहिला आणि या चॅप्टरवरती तुम्ही कॉपी घेऊन गेला, तर इथे जे पाच चॅप्टरचा तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहे ना, याचं फॉरगेटिंग पन्नास टक्के होतं. जे चांगलं केलेलं आहे ना ते बी विसरत.
धनाजी नाना महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी आपला वाढदिवस गोसेवा करून व मंदिरात आरती करून साजरा केला.